वळूयात पुढच्या बातमीकडे. महाराष्ट्र भूषण पुरस्कार समितीच्या रचनेमध्ये बदल झालेला आहे. समितीमध्ये शिंदेंचा समावेश आहे. विश्वसनीय सूत्रांनी Jai Maharashtra ला माहिती दिली आहे. फडणवीस आणि शिंदे यांच्यातील शीतयुद्ध शमवण्याचे प्रयत्न सुरू आहेत का, अशी देखील दबक्या आवाजामध्ये चर्चा आहे. राज्य सरकारनं प्रतिष्ठित महाराष्ट्र भूषण पुरस्कार विजेत्यांची निवड करण्यासाठी समितीच्या रचनेमध्ये बदल केलेले आहेत आणि या बदलानुसार उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचा समावेश आता समितीमध्ये करण्यात आलाय. पूर्वीच्या समितीमध्ये मुख्यमंत्र्यांनी अर्थ आणि गृह विभागाचे प्रमुख समिती सदस्य होते आणि आता शिंदे यांच्याकडे असलेल्या नगरविकास विभागाचा समावेश देखील करण्यात आलेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घ्या. महेंद्र जोहिल आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, महाराष्ट्र भूषण समितीमध्ये आता शिंदे यांचा देखील समावेश करण्यात आलेला आहे, त्यामुळे कुठेतरी शीतयुद्ध शिंदे आणि फडणवीस यांच्यामधला आहे तो शमवण्याचा प्रयत्न ह्या निमित्तानं करण्यात आला आहे असं म्हणावं लागेल. सविस्तर महेंद्र.
तेजस, आपण पाहिलं गेलं तर जे सध्या Eknath Shinde यांनी जी काही प्रकल्पांना दिलेली मंजुरी होती ती त्यांना स्थगिती दिली अशा या चर्चा होत्या आणि त्या चर्चांवरती Devendra Fadnavis यांनी ते उत्तर दिलं होतं सह्याद्री अतिथीगृहावर की मी असं कुठल्या प्रकारचं जे ते स्थगिती दिली नाहीये, त्यामुळे ते प्रकल्प पुढे चालू राहतील. मात्र राजकीय जर चर्चा आपण पाहिली तर ही चर्चा आता कुठेतरी दबल्याची जी आहे ती बातमी आपण पुढे येते. त्यामुळे राज्य सरकार प्रतिष्ठित असणारा महाराष्ट्र भूषण पुरस्कार आहे, त्या पुरस्काराची जी विजेत्यांची निवड करण्यासाठी जी समिती रचली आहे त्या समितीमध्ये उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचा समावेश करण्यात आलाय. त्यामुळे गृह गृह विभागाचे प्रमुख असलेल्या समितीमध्ये आता Eknath Shinde यांचा नगर विकास विभागही यामध्ये समावेश करण्यात आला आणि यामुळे मंत्रिमंडळाचा निर्णय घेतल्याची जी माहिती ती आपल्याला सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे गेले कित्येक दिवस फडणवीस आणि शिंदे यांच्यात जी काही शीतयुद्ध चालू होतं याच पार्श्वभूमीवर या बदलात जी आहे ती राजकीय चर्चा आहे ती रंगलेली पाहायला मिळते. तेजस.
अगदी धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.